नमस्कार, मी DS Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. सलग 3 दिवस शेअर बाजार बंद राहणार आहे. आज आपण पाहणार आहोत शेअर बाजारला कधी सुट्टी असते आणि विशेष काही सण वार यावेळेस शेअर बाजार बंद असतो का किंवा विशेष कोणती शेअर बाजारला सुट्टी असते का. तर आता सलग 3 दिवस शेअर बाजार बंद आहे. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करत असाल तर तुमच्यासाठी ही महत्वाची बातमी आहे, कारण गुरु नानक जयंती 15 नोव्हेंबरला आहे. या दिवशी भारतासह जगातील अनेक देशामध्ये गुरु नानक जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. देशातील अनेक राज्यामध्ये सरकारी कार्यालय बंद असतात. त्याचप्रमाणे BSE आणि NSE share बाजारात कधी सुट्ट्या असतात यासंबंधी वार्षिक कॅलेंडर जारी करतात आणि ते होतं. शेअर बाजारात दर आठवड्याला शनिवारी आणि रविवारी सुट्टी असते. याशिवाय राष्ट्रीय सुट्टी आणि विशेष प्रसंगही बाजार बंद ठेवला जातो. 15 नोव्हेंबरला सुट्टी असेल का? तर यस, BSE आणि NSE अधिकृत वेबसाईटनुसार गुरु नानक जयंती निमित्त 15 नोव्हेंबर रोजी शेअर बाजारला सुट्टी असणार आहे. या दिवशी कोणत्याही प्रकारचा व्यवहार होणार नाही. अशा स्थितीत या आठवड्यात सलग 3 दिवस शेअर बाजार बंद राहणार आहे. गुरु नानक जयंती ही शुक्रवारी येत असल्यामुळे आणि शनिवार रविवार हा ऑलरेडी सुट्टीचा दिवस असल्यामुळे शेअर बाजाराचा सलग 3 दिवस शेअर बाजार बंद राहणार आहे. 20 नोव्हेंबर आणि 25 डिसेंबर रोजी शेअर बाजार कोणताही व्यवहार होणार नाही. याचे कारण म्हणजे महाराष्ट्रात 20 नोव्हेंबरला विधानसभा निवडणूक होत आहेत. या दिवशीही सुट्टी असणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात मतदान होणार आहे, त्यामुळे या दिवशी शेअर बाजार बंद असणार आहे. अशा स्थितीत शेअर बाजार पूर्णपणे बंद राहील. BSE आणि NSE वर कोणत्याही प्रकारची ट्रेडिंग होणार नाही. तसेच क्रिसमस निमित्त 25 डिसेंबर रोजी शेअर बाजाराला सुट्टी असणार आहे. लेटेस्ट न्यूज बघितली आपण तर गेल्या काही दिवसापासून शेअर बाजारात घसरण सुरू आहे. आज बुधवारी बाजारात घसरण झालेली आहे. दुपारी 1 वाजेपर्यंत सेन्सेक्स 500 अंकापेक्षा अधिक घसरला होता. निफ्टी देखील 170 पेक्षा जास्त घसरणीसह व्यवहार करत होते. गेल्या काही महिन्यात सेन्सेक्स 4.50 टक्क्याहून अधिक घसरला आहे. निफ्टीतही महिनाभरात मोठी घसरण झालेली आपल्याला पाहायला मिळते. निफ्टी 5.50 पेक्षा जास्त घसरला आहे.